तुम्ही आज अपसेट दिसताय.
अपसेट नाही, नाराज आहे.
अरे, काय झालं?
ही दुनिया आमच्यासारख्या छोट्या कॅपिटल इन्व्हेस्टरसाठी बनलीच नाहीये.
ऑ
मॅम, ही गमतीची गोष्ट नाही आहे.
No no no.
मी गंमत नाही करत आहे, I am serious.
तसं तर कोणीही इन्व्हेस्टर लहान नसतो. तुम्ही कमी रकमेने इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट केली असेल.
मी छोटा इन्व्हेस्टर असलो तरीसुद्धा मला, म्हणजे जरी मी छोट्या अमाऊंटने सुरुवात केली असली तरीसुद्धा मला हे. सुस्वागतम. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की जे छोटे इन्व्हेस्टर्स आहेत, म्हणजे जे छोट्या इन्व्हेस्टमेंटने आपली इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करतात, त्यांनाही सेम अमाऊंट का द्यावी लागते? जसं की A M C, annual maintenance charge, छोट्या इन्व्हेस्टरने हा चार्ज का द्यावा?
नका भरू.
जर माझी मर्जी असती तर मी कधीच भरले नसते.
नका भरू.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की आमच्यासारख्या छोट्या इन्व्हेस्टर्सने स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टच करायला नको आम्ही?
मी असं कधी म्हणाले?
तर मग?
जर तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू चार लाखापेक्षा कमी असेल
आहे. हा, म्हणजे कुणाचीही असू शकते.
तर तुमच्या डीमॅट अकाउंटवर ए एम सी भरायची गरज नाही.
म्हणजे?
म्हणजे B S D A आहे ना.
तर त्याचं काय?
त्याचं हे की तुमच्यासाठी चांगलं आहे.
कसं काय?
B S D A म्हणजे बेसिक सर्व्हिस डीमॅट अकाउंट. ही एक अशी फॅसिलिटी आहे ज्यामध्ये जर तुमची डीमॅट अकाउंटमधली इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू चार लाखापेक्षा कमी आहे
हा आहे.
तर त्यावर ए एम सी म्हणजे ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज भरण्याची गरज नाही.
झिरो.
झिरो. आणि व्हॅल्यू चार ते दहा लाखांमध्ये असेल तर फक्त शंभर रुपये ए एम सी लागेल.
हं, मग विचार करतोय की तीन चार अकाउंट ओपन करून त्या चार चार लाख.
हं, फक्त तुम्हीच स्मार्ट आहात, बाकीच्यांना काय कळतंय? ही फॅसिलिटी त्यांना आहे ज्यांचं एकच डीमॅट अकाउंट आहे.
ओ, मी समजलो की.
जितकं आवश्यक आहे ना तितकंच समजून घ्या, जास्त हुशार बनू नका. आणि तुम्ही तुमच्या डी पी म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपेंटशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं demat account B S D A नसेल तर तुम्ही त्याला B S D A बनवू शकता.
ओके. अ, मला वाटलं की प्रयत्न करून पाहतो, जमलं तर ठीक, नाहीतर.
हं. तुम्ही जितके साधे दिसता ना ते नाही आहात.